नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पोटा मसाला. त्यासाठी आपण घेतला आहे पोटा, कांदा, टमॅटो, लिंबू, हा काश्मीरी मसाला, हा मालवणी मसाला, हा एव्हरेस्टचा चिकन मसाला, हा ही धने पावडर, मीठ, तेजपत्ता, कढीपत्ता आणि कोथिंबीर, मीठ, आलं लसूण. आता आपण कांदा कापून घेतलेला आहे, टमॅटो कापून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, हा तेजपत्ता आहे, पोटा कापून घेतलेला आहे, छोटे छोटे तुकडे करायचे त्याचे, मग ते शिजतात पण चांगले. आणि हे आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवलेली आहे. आता आपण आप रेसिपीकडे वळू. एक चमचा तेल टाकायचं, टाकायचा कढीपत्ता. तेल मस्तपैकी आपलं गरम झालेलं आहे. तेजपत्ता, आता ढवळायचा. आता कांदा टाकायचा. कांदा थोडासा लाल झाल्यावर आपण थोडं टमाटर टाकू.
रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा,
हे आता चांगलं शिजवून घ्यायचं, कांदा लाल होईपर्यंत.
कुंद कळ्यांना वेलींना सांगा रे सांगा,
आता आपला कांदा लाल झालेला आहे, त्यावर थोडे आपण ॲड करू याच्यात आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर.
हे भास होते कसे हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना मला भान नाही जगाचे.
हे आता चांगलं ढवळून घ्यायचं. आता आपण याच्यात सर्व मसाले ॲड करू. हा आहे काश्मीरी मसाला, हा आपण ॲड करतो मालवणी मसाला, एव्हरेस्टचा चिकन मसाला, धनेपूड.
मला प्रेमाचे
हा मसाला आता आपण चांगलं ढवळायचा.
प्रेमाचे
आता आपण ॲड करणार आहोत पोटा. आता आपण हे सर्व मिश्रण ढवळून घेऊ. चवीनुसार मीठ टाकायचं. आता आपण थोडंसं त्यात मस्तपैकी लिंबू हे टाकून थोडंसं आपण पाणी ॲड करणार, चांगला ढवळून घेणार.
नादावला धुंदावला कधी गुंतला जीव बावरा, न कळे कसा कोणामुळे सूर लागला मन मोकळा.
याच्यावर आता पाच मिनटं झाकण ठेवू शिजेपर्यंत. आता आपण झाकण ठेवू.
हा भास की तुझी आहे नशा, मला साद घालती काही दिशा.
वा, मस्तपैकी हे आता मस्तपैकी
मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे,
शिजलेला आहे. आपण ढवळून घेऊ. थोडी
प्रेमाचे,
आपला पोटा मसाला रेडी झालेला आहे. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ.